सगळ्या विद्यार्थ्यांचं आजच्या या आपल्या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजची चर्चा ही आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. तर मी सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत करतो. सगळेजण आहेत उपस्थित असं मी या ठिकाणी गृहीत धरून चर्चेला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, परीक्षेच्या अनुषंगाने तुमची तयारी चालू झालेली असेल आणि चांगला अभ्यास तुम्ही करताय मला माहिती आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की परीक्षेच्या अनुषंगाने नेमके कुठले प्रश्न जास्त महत्त्वाचे आहेत, तर त्या थोड्याशा इम्पॉर्टंट प्रश्नावरती आज आपण जाता जाता चर्चा करूयात. तर महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत की कुठल्या प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेला येऊ शकतात किंवा येतात यावर्षी किंवा आत्ताच्या या आजच्या पेपरला. तर ते इम्पॉर्टंट प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे, मी काय सोडून वगैरे देणार नाहीये, पण कुठल्या प्रकारच्या प्रश्नांची जाता जाता आपण तयारी करून गेलं पाहिजे ते खूप महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी बघा, पायथागोरसचा त्रिकूट ओळखा हा जो प्रश्न आहे खूप वेळा विचारला जातो, बऱ्याचदा विचारला जातो. त्याच्यामुळे या प्रकारच्या प्रश्नांची सुद्धा आपण तयारी करून ठेवली पाहिजे. पायथागोरसचा त्रिकूट आहे की नाही ओळखा, बरं का, लक्षात घ्या, पायथागोरसच्या त्रिकुटावर आधारित एक तर आहे की नाही ओळखा असा एखादा प्रश्न येऊ शकतो, किंवा एखादं पायथागोरसचा त्रिकूट बघा, म्हणजे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याकडे. बघा बा, एखादा पायथागोरसचा त्रिकूट आहे की नाही. एक मिनिट, सर्वांपर्यंत माझा आवाज पोहोचतो का एकदा मला चेक करू द्या. आवाज पोहोचतो सर्वांपर्यंत माझा? ओके, सगळ्यांना आवाज येत असेल I think. Okay, चला, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, हे काही प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. हा एक महत्वाचा प्रश्न आहे की पायथागोरसचे त्रिकूट आहे की नाही ओळखा, असा एक प्रश्न आपल्याला येतो. त्यानंतर एका वर्तुळाची त्रिज्या, इथं बाह्यस्पर्शी आणि आंतरस्पर्शीचा एक प्रश्न येऊ शकतो की दोन बाह्यस्पर्शी वर्तुळ आहेत, त्यांच्या त्रिज्या 5.5 आणि 3.3 आहे, तर केंद्रातील अंतर काढा. इथं बाह्यस्पर्शी किंवा आंतरस्पर्शी दोघांपैकी एखादा प्रश्न येतो. बाह्यस्पर्शी वर्तुळ असतील किंवा आंतरस्पर्शी, तर याची तयारी करून जा तुम्ही जाता आता. त्याच्यानंतर आरंभ बिंदूचे अंतराचे सूत्र, अंतराचे सूत्र जे आहे ना, तर ते सूत्र पाठ करा. या अंतराच्या सूत्रावर आधारित आपल्याला गणित येऊ शकतात, त्याच्यामुळे अंतराचं सूत्र सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आहे हे बाकी एक घन महत्वमापन प्रकरणात ते सूत्र तर तुम्ही कराच. हे बघा, पायथागोरसच्या प्रमेयावर आधारित आहे, तर हे गणित तुम्ही करालच पायथागोरसच्या प्रमेयावर आधारित. मी जास्त इम्पॉर्टंट गणित याच्यातली कुठली आहे ती सांगणार आहे. आरंभ बिंदूचे निर्देशक 0 0 असतात. जास्त इम्पॉर्टंट गणितांवरती मी थोडीशी चर्चा करतो, हे पण जाऊ द्या. हे बघा, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर. बघा, हा जो प्रश्न आहे या प्रकारचा, समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळ या प्रमेयावर आधारित, म्हणजे या गुणधर्मावर आधारित जो प्रश्न आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रकारचा, त्याची तयारी करायची आहे. म्हणजे दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असतं, या प्रकारचा प्रश्न आपण केला पाहिजे. त्यानंतर चौरसाची बाजू 10 सेमी आहे. बघा, चौरसाची बाजू दिली असेल तर चौरसाच्या कर्णाची लांबी काढा, किंवा कर्ण दिला असेल तर बाजूची लांबी काढा.
दोघांपैकी एखादा प्रश्न यावर्षी येऊ शकतो, हे लक्षात घ्या. इथं आकडे वगैरे बदलतील, प्रश्न हाच राहील, समजून घ्या नीट. त्याच्यानंतर इथं चक्रीय चौकोनाचं प्रमेय हा प्रश्न येऊ शकतो. चक्रीय चौकोनाशी रिलेटेड, म्हणजे एका कोनाचं माप 110 आहे तर दुसऱ्या कोनाचं माप काढा, म्हणजे चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात, म्हणजे चक्रीय चौकोनाच्या एका कोनाचं माप दिलं जाईल आणि त्याच्या समोरच्या कोनाचं माप काढा. हा प्रश्न पण इम्पॉर्टंट आहे. इथं आकडे वगैरे बदलतील अशा प्रकारचा येईल. रेषेचा चढ काढा मित्रांनो, चढ काढायला प्रश्न येईल. चढ काढायचं सूत्र काय, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. चढ काढा, आकडे बदलतील पण प्रश्न येईल, इम्पॉर्टंट आहे. चढ काढा तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला येतो. ओके, त्याच्यामुळे या प्रश्नांच्या संदर्भात आपल्याला समजून घेतलं पाहिजे. चढ काढायची प्रॅक्टिस करा. बघा मी तुम्हाला मगाशी बोललो होतो, दोन त्रिकोण समरूप दिलेत, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले आणि बाजूंचं गुणोत्तर काढा. तर या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो की समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ हा गुणधर्म आहे, या गुणधर्मावर आधारित हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे याची चांगली तयारी करा या प्रकारच्या प्रश्नांची. बघा त्याच्यानंतर इथं 30 60 90चं जे काही प्रमेय आहे त्या 90च्या प्रमेयाच्या आधारावर 30 60 90चं जे प्रमेय आहे त्याच्या आधारावरती सुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो. आणि 45 45 90चं जे प्रमेय आहे त्यावर आधारित सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो आपल्याला. पुढचा मुद्दा आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 5 सेमी दिले तर मोठ्या जीवेची लांबी काढा. वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा म्हणजे व्यास असतं, त्रिज्या 5 तर व्यास किती झाली 10 सेंटीमीटर. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. या प्रकारचे गणित जाता जाता करायचे. इथे बघा दोन बिंदूंमधलं अंतर काढायचं सूत्र मी तुम्हाला म्हटलं, अंतराचं सूत्र करा, अंतर काढायला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर बघा ही जी आकृती आहे स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय, या अशा आकृतीवर आधारित आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे आकृती तुम्हाला दिली जाईल अशी आणि या ठिकाणी इथं स्पर्शिका असेल आणि त्रिज्या असेल तर इथं सूत्र कसं तयार होतं, समजा ए बी सी आणि डी आहे तर इथं सूत्र तयार होतं AB चा वर्ग बरोबर AC गुणिले CD असं या ठिकाणी सूत्र तयार होतं. तर या अनुषंगाने पण तुम्हाला तयारीत राहिलं पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. पुढचा मुद्दा बघा, इथं साइन कॉस थिटाचं तुम्ही ती करालच, हे पण जाऊ द्या, जास्त इम्पॉर्टंट वरच मी चर्चा करणार आहे किंवा जास्त इम्पॉर्टंट काय आपल्याला तर ते आपण बघूयात. हे बघा इथे हे या प्रकारच्या गणिताची पण तयारी करून जा. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय जे आहे त्यावर आधारित एखादं गणित आपल्याला येऊ शकतं. प्रमाणाचं मूलभूत प्रमेय या कन्सेप्टवर आधारित एखादं गणित आपल्याला येऊ शकतं, तर या गणिताची पण तयारी करायची आहे. ओके, अशा प्रकारचं येऊ शकतं. त्याच्यानंतर बघा इथं सूत्र काय तयार होतं, NQ चा वर्ग बरोबर MQ गुणिले QP. या प्रकारच्या गणिताची पण मित्रांनो तयार करायची आहे. या प्रकारचं गणित येऊ शकतं. भूमिती मध्याच्या गुणधर्मावर आधारित आकृती कदाचित वेगळ्या प्रकारची पण येईल, अशी आडवी आकृती सुद्धा येईल, इथं लंब असेल पण सूत्र तसंच तयार करायचं, तर या प्रकारचं गणित आपल्याला येऊ शकतं, याची पण तयारी करा. त्याच्यानंतर इथे हे त्रिज्या स्पर्शिका लंबता गुणधर्म या प्रकरणावर आधारित एक गणित आहे, तर या प्रकारच्या गणिताची पण तयारी करा. आणि मध्यबिंदूचे निर्देशक काढा, हा प्रश्न व्हेरी इम्पॉर्टंट आहे, आपल्याला मध्यबिंदूचे निर्देशक काढायला पण विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे हा इम्पॉर्टंट आहे, याची एक तयारी करा. ठीक आहे, याच्यानंतर हे जाऊ दे, चला शाब्दिक गणित आपण जाऊ द्या, बाजूला ठेवा, जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि हे बघा, हे जे गणित आहे हे गणित 3 समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म यावर आधारित आहे. यामध्ये अशा सुद्धा 3 समांतर रेषा दिल्या जातील, त्यांच्या 2 छेदिका दिल्या जातील, या 3 समांतर रेषा असतील आणि ही एक बाजू दिली जातील, ही एक दिली जाईल आणि इथं एक्स दिलं जाईल आणि इथं एक किंमत दिली जाईल, एक्सची किंमत काढा, काहीतरी एक काढायला सांगितलं जाईल. तर 3 समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म यावर आधारित एखादं गणित येऊ शकतं. त्याच्यानंतर आयताच्या कर्णाची लांबी काढा किंवा एखाद्या काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी काढा, हे 1 मार्काचं, हा 1 मार्काचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दिलेले बिंदू एक रेषीय आहेत की नाही, हा एक व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. दिलेले बिंदू एक रेषीय आहेत की नाही या प्रकारच्या प्रश्नांची पण तयारी करा. चढ काढायचा आहे आणि तो चढ काढून त्यावर आधारित आपल्याला ठरवायचं आहे की दिलेले बिंदू एक रेषीय आहेत की नाही. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी बघा, पुढचा बघा, हे जाऊ द्या. आणि बघा हा एक प्रश्न बघा, लक्षात घ्या की दिलेले जे 4 बिंदू आहेत ते समांतर भुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत की नाही, हा एक प्रश्न येऊ शकतो. किंवा दिलेले 4 बिंदू चौरसाचे शिरोबिंदू आहेत की नाही, असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे पण जाऊ द्या, चला. हे मध्यबिंदूचं सूत्र आहे, तुम्हाला म्हटलं मध्यबिंदूचं सूत्र आहे, त्याची तयारी करा चांगली. आणि इथं एक अपोलोनियसचे प्रमेय, अपोलोनियसच्या प्रमेयावर आधारित एखाद्या त्रिकोणाची मध्यगा दिली असेल तर तुम्हाला अपोलोनियसचा जे थेरम आहे, अपोलोनियसचं जे प्रमेय आहे त्या अपोलोनियसच्या प्रमेयावर आधारित गणित सुद्धा तुम्हाला येऊ शकतं. लक्षात घ्या, अपोलोनियसच्या प्रमेयावर आधारित गणित म्हणजे अशा प्रकारे एखादा त्रिकोण असेल, त्या त्रिकोणामध्ये एखादी मध्यगा असेल तर अपोलोनियसच्या गुणधर्मावर आधारित एखादं सूत्र, एखादं गणित आहे ते करा. सराव संच मला तर वाटतं 2.2 मधलं पहिलं किंवा चौथं वगैरे गणित बघा, पहिलं किंवा चौथं या प्रकारचं गणित तुम्हाला येऊ शकतं अपोलोनियसच्या गुणधर्मावर आधारित. त्याच्यानंतर सिद्धता पक्ष प्रमेय आपण घेतलेले आहे आणि आकृत्या ज्या आहेत त्या बघून जातात. आता आकृत्या खूप इम्पॉर्टंट आहेत, हे पण जाऊ द्या. हे बघा, हे सुद्धा मध्यगा आहे अपोलोनियसचं प्रमेय. ठीक आहे, त्याच्यानंतर हे सिद्ध करा पण जाऊ द्या सध्या लास्ट एंडला. हा, बाकी हे 4 मार्काचे काही प्रश्न आहेत. ओके, पण जाता जाता मला असं वाटतंय तुम्हाला मी सांगतो की परीक्षेला जाता जाता तुम्हाला आता काय करायचं आहे की परीक्षेला जाता जाता किंवा पेपरला जाता जाता आपण काल परवा आपण चर्चा केलेली आहे बरेचशा गणितांवरती. तर या शेवटच्या टप्प्यामध्ये नेमकं आता आपण कशा कशाचा अभ्यास केला पाहिजे, कुठले प्रश्न हे शेवटच्या टप्प्यांमध्ये आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे असतात, तर त्याच्यावरती आपण गेल्या काही दिवसांपासून चर्चा करतोय. तर मित्रांनो, पेपर आजचा जो आहे तो खूप चांगला असणार आहे, इतकासा अवघड नसणार आहे. तर सगळे सूत्र, सगळे गुणधर्म तुम्ही नीट समजून घ्या, कारण सूत्र आणि गुणधर्म आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जाता जाता फक्त सूत्र बघा, गणितांपेक्षा सूत्रांकडे बघणं गरजेचं आहे. तर तुम्हाला परत जाता जाता सांगतो नेमकं काय इम्पॉर्टंट आहे आजच्यासाठी.
बघा पहिल्या प्रकरणापासून आता तुम्हाला सांगतो काय इम्पॉर्टंट आहे. बघा पहिल्या प्रकरणांपासून आपण चर्चा करूयात. बघा सगळ्यात पहिली गोष्ट, पहिलं जे प्रकरण आहे प्रमाणाचं मूलभूत समरूपता, या प्रकरणामध्ये तुमचं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावर आधारित एखादी आकृती, त्याचं गणित, कोन दुभाजकाचा प्रमेय त्याच्यावर आकृती असते त्याचं गणित, त्याच्यानंतर 3 समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म आणि समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे. सराव संच 1.4 जो आहे त्याच्यातलं पहिलं, दुसरं, तिसरं गणित जे आहे ना, या प्रकारची गणित येतात. ही 4 प्रकारची गणितं पहिल्या प्रकरणात खूप महत्वाची आहे. 4 पैकी 1 ते 2 प्रकरणावर 100% प्रश्न विचारले जातात. दुसरं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये भूमिती मध्याचा जो गुणधर्म आहे त्याच्यावर आधारित प्रश्न आहे तुमचा सराव संच 1.2.1 मध्येच दुसरा तिसरा प्रश्न आहे तो. एखादा त्रिकोण तो काटकोन त्रिकोण आहे की नाही ओळखा हा प्रश्न, पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हा प्रश्न, 30 60 90 चे प्रमेय याच्यावर आधारित प्रश्न, 45 45 90 चे प्रमेय याच्यावर आधारित प्रश्न आणि सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न अपोलोनियसचं प्रमेय यावर आधारित प्रश्न. या 6 पैकी 2-3 प्रकारचे प्रश्न 100% विचारले जातात. वर्तुळ या प्रकरणामध्ये काय विचारलं जाऊ शकतं? वर्तुळ या प्रकरणामध्ये बघा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्पर्श वर्तुळे, आंतरस्पर्शी वर्तुळे आणि बाह्यस्पर्शी वर्तुळे यांच्या केंद्रातील अंतर हा प्रश्न 100% विचारला जातो. दोघांपैकी एक प्रश्न विचारला जाईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक प्रमेय आहे, ते प्रमेय आहे कुठलं आहे बाबा, चक्रीय चौकोनाचं प्रमेय. जाता जाता ते बघून जा. आणि स्पर्शिका खंडाचे प्रमेय, दोघांपैकी एखादा प्रमेय येण्याची शक्यता असते याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग बाकी काही गुणधर्म आहे ते सगळे गुणधर्म नीट करा, ज्याच्यामध्ये स्पर्शिका, छेदिका, रेषाखंडाचं प्रमेय असेल तर त्या आता सगळ्यांवरती मी डिटेल्समध्ये चर्चा नाही करणार. त्याच्यानंतर पुढचं चौथं प्रकरण आहे ना मित्रांनो, ते खूप इम्पॉर्टंट आहे, 7 मार्काला आहे. त्याच्यातला एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला 4 मार्काला येऊ शकतो बरं का, बोर्डाच्या परीक्षेला 4 मार्काला येऊ शकतो, त्यामुळे त्याची तयारी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पर्शिका काढणे, केंद्राचा वापर करून, केंद्राचा वापर न करता, एखादी जीवा दिली जाईल, ती जीवा जी आहे त्या जीवेच्या अंत्यबिंदूतून स्पर्शिका काढणे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे, अशा प्रकारचे प्रश्न आहेत, त्याची तयारी करा. पाचवं जे प्रकरण आहे, पाचव्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अंतराचे सूत्र त्यावर गणित येतं, त्याचबरोबर चढ काढा या प्रकारचं गणित येतं, विभाजनाच्या सूत्रावर आधारित तुम्हाला या ठिकाणी गणित येऊ शकतं. त्याचबरोबर इतर जी गणित आहेत म्हणजे अंतराचे सूत्र, चढ काढा, विभाजनाचे सूत्र, ही जी 3 सूत्र आहेत ती 3 सूत्र खूप महत्वाची आहेत. मध्यबिंदूचं सूत्र, त्याचबरोबर त्रिकोणाच्या मध्य संपात बिंदूचे निर्देशक काढायचा जो काही प्रश्न आहे, तर हे जे काही प्रश्न आहेत त्याची तयारी नीट करा. आणि बाकी 6वं आणि 7वं प्रकरण जे आहे त्याच्यातली फक्त सूत्र नीट समजून जा, त्या सूत्रांवर आधारित डायरेक्ट गणितं येतात आपल्याला. उदाहरणार्थ 7व्या प्रकरणामध्ये घनाचं घनफळ काढा, गोलाचे घनफळ काढा, गोलाचे एकूण पृष्ठफळ काढा. ही सूत्र जर तुमची पाठ असतील तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, जाता जाता या सगळ्या गोष्टींची तयारी करा आणि माझ्याकडून तुम्हाला तुमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचा पेपर खरंच खूप सोपा असणार आहे. ज्याची सगळे गुणधर्म सूत्र पाठ आहेत त्याला काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे, तर आता आपण थांबू. जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.